काश्मीरमधील पहलगाम येथील हल्ल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार सुनील तटकरे आदिती तटकरे नरहरी झिरवळ हसन मुश्रीफ आणि अनेक कार्यकर्त्यांनी आज दहशतवादी हल्ल्याचा निषेध व्यक्त करत मूक आंदोलन केले मुख आंदोलन आम्ही केलं देशाच्या दृष्टीनं ही घटना गंभीर आहे देशाच्या एकात्मतेवर हल्ला करण्याचा प्रयत्न आज सर्व भारतीयांच्या मनात चिड आहे पर्यटकांवर हल्ला केला गेला भारत सरकार प्रयत्न करतच आहे राज्य देखील लक्ष ठेवू नये प्रमुख ही गांभीर्यानं लक्ष देत आहेत सर्व पक्षीय बैठक विषयी प्रतिक्रिया प्रफुल्ल पटेल हे उपस्थित राहणार राजकीय मतभेद असू शकतात मात्र उभाटचे नेते का उपस्थित नाहीत राहणार मला माहित नाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वक्तव्याविषयी प्रतिक्रिया पुन्हा हल्ला होणार नाही तसं दिलं गेलं पाहिजे हल्ला फेल्युअर आहे याविषयी प्रतिक्रिया टिप्पणी करणं केंद्र सरकार पूर्ण ताकदीनं कारवाया करत आहे पुन्हा राजकीय पक्षांना विनंती आहे भारतीय म्हणून सामोरे जायला पाहिजे भारताचा अविभाज्य घटक असलेल्या काश्मीरमधील पेलगाम येथे पुष्पा पर्यटकांच्या वरती जो घाड हल्ला दहशतवाद्यांनी केला त्याचा तीव्र शब्दात धिक्कार करण्यासाठीच आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महात्मा गांधींच्या समोर आम्ही त्या ठिकाणी मुक आंदोलन केलं देशाच्या दुष्काळातून ही घटना अत्यंत गंभीर आहे आणि आम्हाला विश्वास आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी अमित भाई शहा ज्या पद्धतीने या देशाच्या एकात्मतेवरतीच हा हल्ला करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे त्याचं चोख उत्तर दहशतवाद्यांना आणि दहशतवाद्यांच्या पाठीमागे जी परकीय शक्ती आहे ती काही लपून राहणार नाहीच त्यांच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी निश्चितपणाने केला जाईल आज आम्ही सर्वच भारतीय या घटनेने दुःखीत आहोत वेदना आहेत पण प्रचंड प्रमाणावरची चीड आमच्या सर्वांच्या मनामध्ये आहे यापूर्वीसुद्धा काश्मीर अशांत होतं गेले काही वर्षात काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित करण्यामध्ये इंडियाला मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली यश आलं पिष्पा पर्यटकांच्या वरती ज्या पद्धतीने निघून हल्ला करण्यात आला ही बाब जागतिक स्तरावरती सुद्धा निंदनीय निश्चितपणाने त्या ठिकाणी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आज माझ्या सर्व प्रमुख सहकार्यांच्या उपस्थितीमध्ये या संदर्भातल्या संतप्त भावना त्या ठिकाणी व्यक्त केले महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये विविध जिल्ह्यामध्ये सगळे पर्यटक आहेत जे जम्मू काश्मीरला का फिरण्यासाठी गेले होते अजूनही बरेच पर्यटक जे आहेत ते तिथे अडकून पडलेले आहेत राज्य सरकारच्या वतीने आणि एकूणच भारत सरकारच्या वतीने काय प्रयत्न केले तुम्ही काय माहिती घेतली का भारत सरकार तर प्रयत्न करतच आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी उपमुख्यमंत्री अजितदादा उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे सर्वजण या सगळ्या परिस्थितीवरती पूर्णपणाने लक्ष ठेवून आहेत प्रत्येकाने आपापल्या परीने त्या पद्धतीचे प्रयत्न सुरू केले मी सुद्धा काल माझ्या जिल्ह्यांतील काही पर्यटक तिथे होते काही जिल्ह्यातल्या रहिवाशांचे नातेवाईकसुद्धा होते त्या सर्वांशी मी बोललो राज्यमंत्री मुरलीधर मोह हो, हे सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत प्रत्येक जणता सरकारची यंत्रणा पूर्णपणाने कार्यरत सुरू झालेलीच आहे पण सरकारचे तिन्ही प्रमुख नेते या संबंध बाबतीमध्ये गांभीर्यपूर्वक लक्ष ठेवून अपने पर्यटक सुखुरूप अपने राज्य मधे कशे ऐसा प्रयत्न नक्की तिकाने करते हैं देखिए जब ऐसे हमले होते हैं और अत्र के हमले होने के बाद ये देश पर हमला है हम ये पहलगाम के सीमित नहीं है पूरे देश के ऊपर है कि इसके लिए विपक्ष ने भी एक ऐसी भूमिका लेनी चाहिए कि जहाँ देश के अस्मित्व का सवाल उठा जाएगा देश पर हमला किया जाएगा हम लगातार स्वतंत्र मिलने के बाद जब जब ऐसे प्रसंग हो गए पूरा देश सरकार के पीछे रह गया मुझे लगता है कि विपक्ष ने इसके बारे में कोई राजनीति नहीं करना चाहिए आज एक संघ देश के नाते हम सब ने हमारे बयान हो चाहे हमारे जो कुछ भावना हो वो व्यक्त करनी चाहिए देखिए देश में रहने वाले जो अल्पसंख्यक समाज है, उनके बारे में किसके मन में कुछ रहना नहीं चाहिए क्योंकि हमला किसने किया है उसकी जिम्मेदारी किसने ली है वो तो अभी सा, सामने आ रहा है आने वाले दिनों में जांच में भी सामने आ जाएगा मुझे लगता है राष्ट्रभक्त मुस्लिम समाज जो हमारे देश में अल्पसंख्यक समाज जो देश में है वो इसकी निंदा कर ही रहा है दिल्ली सर्वपक्षीय बैठक बोलना आन उपस्थित बाजूला उद्धव ठाकरे पक्षाको नेता उपस्थित रहना नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आमचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्लभाई पटेल हे उपस्थित राहणार आहेत त्यांचं मात्र सकाळपासून दोनदा ना बोलणं झालं केंद्र सरकारकडून त्यांना अधिकृतचा बोलवलेलं आहे त्याच्यामुळे ते, ते राहणार आहेत आता इतर राजकीय पक्षाचे नेते का नाही राहात मला माहीत नाही त्यांनी पत्रामध्ये नेमकं काय नमूद केलं ते माहीत नाही राजकीय मतभेद असू शकतात परंतु ज्यावेळेला देशावरती देशाच्या अस्मितेवरती देशाच्या एकात्मिक संदर्भामध्ये ज्यावेळेला हल्ला होत असतो त्यावेळेला त्याचा निषेध या देशाचा प्रत्येक राष्ट्रभक्त भारतीयांनी केलाच पाहिजे असं माझं स्वतःची स्वच्छपणाची भूमिका आहे पक्ष अभिनेष याच्यामध्ये कुणी आणणं योग्य नाही पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात की हा जो हल्ला आहे तो भारताच्या आत्म्यावर हल्ला झालेला आहे आणि आम्ही एकही आतंकवाद्याला या संदर्भात सोडणार खरं आहे ना पंतप्रधान महोदयांनी यापूर्वीसुद्धा ज्या वेळेला हल्ले झाले त्यावेळेला अशाच पैसेचं चोख उत्तर दिलं आहे आताही पंतप्रधान मोदय जे म्हणतात किंवा अमित भाई काल स्वतःच पेलगामला भेट द्यायला गेले होते त्यांनीसुद्धा त्या ठिकाणच्या पर्यटकांच्या गाठीबिठी घेतलेलंच आहे त्यामुळे चोख उत्तर सरकार केंद्र सरकार देईल याच्यात कोणाच्या मनामध्ये संदेह नाहीच उलट पद्धतीने उत्तर दिलं गेलं पाहिजे की अशा पद्धतीची अथिकी हल्ला किंवा कार्यवाह करण्याचं धाडस पुढच्या कालावधीमध्ये झालं नाही पाहिजे या पद्धतीने चोख उत्तर दिलं जाईल दिलं गेलं पाहिजे आणि ते दिलं जाईल सर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे श्रीनगरला काल गेलेले पोहोचलेले आहेत सरकारचा तो म्हणतोय की आहे अशा वेळेला या सगळ्या गोष्टी प्रत्येकाने बाजूला ठेवल्या पाहिजे या संबंध हल्ल्यामधच्या नंतर काश्मीरला गेलेले पर्यटक उन्हाळा असल्यामुळे देशातल्या वेगवेगळ्या राज्यांतील सुद्धा आहेत देशांतील सुद्धा अनेक नागरिक त्या ठिकाणी आहेत अशा वेळेला त्यांच्या मदतीला जाऊन जाणं हे प्रत्येकाचं राष्ट्रीय कर्तव्य आहे एकनाथराव शिंदे त्या भावनेतून गेलेले आहेत आणि मी अनेक वेळेला पाहिलेलं आहे की महोदयांनी यापूर्वीसुद्धा ज्या वेळेला हल्ले झाले त्यावेळेला तशाच वेळीचं चोख उत्तर दिलं आहे आताही पंतप्रधान महोदय जे म्हणतात की अमितभाई काल स्वतःच पैलेगामला भेट द्यायला गेले होते त्यांनीसुद्धा त्या ठिकाणच्या पर्यटकांच्या गाठीबिठी घेतलेलंच आहेत त्यामुळे चोख उत्तर सरकार केंद्र सरकार देईल याच्यात कोणाच्या मनामध्ये संदेह नाहीच उलट अशा पण जे, अशा वा वा जे उत्तर दिलं गेलं पाहिजे की अशा पद्धतीची अतिरेकी हल्ला किंवा कार्यवाह करण्याचं धाडस पुढच्या कालावधीमध्ये झालं नाही पाहिजे या पद्धतीने चोख उत्तर दिलं जाईल दिलं गेलं पाहिजे आणि ते दिलं जाईल सर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे श्रीनगरला काल गेलेले पोहोचलेले आहेत परंतु गट जो तुमचा विरोधी पक्ष आहे सरकारचा तो म्हणतोय की वॉर कुठेतरी या सगळ्या संदर्भात श्रीयवाद सुरू झाला खरं अशा वेळेला या सगळ्या गोष्टी प्रत्येकाने बाजूला ठेवल्या पाहिजेत या संबंध हल्ल्यामधच्या नंतर काश्मीरला गेलेले पर्यटक उन्हाळा असल्यामुळे देशातल्या वेगवेगळ्या राज्यांतील सुद्धा आहेत सुद्धा अनेक नागरिक आने ले ले त्या ठिकाणी आहेत अशा वेळेला त्यांच्या मदतीला जाऊन जाणं हे प्रत्येकाचं राष्ट्रीय कर्तव्य आहे एकनाथराव शिंदे त्या भावनेतून गेलेले आहेत आणि मी अनेक वेळेला पाहिलेलं आहे की ज्या ज्या वेळेला आपत्ती येते त्या वेळेला एकनाथराव शिंदे जात असतात त्याच्यामुळे या गोष्टीकडे राजकीय अभिव्यशेनेने कोणी बघू नये अशी माझी त्यांना विनंती आहे संपूर्ण केंद्रीय एक असं आहे की टीका टिप्पणी करणं सोपं आहे परंतु ज्या वेळेला बाह्यशक्ती देशाच्या संदर्भामध्ये ज्या वेळेला कारवाई करत असतात त्यावेळेला केंद्र सरकार आपल्या पूर्ण यंत्रणेसह त्या कारवायांना प्रतिबंध करण्याचा प्रयत्न करत असते परंतु अलीकडच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने अत्याधुनिक शस्त्रात्र गोळा करत ह्या ज्या काही घटना घडतात त्या अत्यंत दुर्दैवी आहेतच निंदनीय आहेत चीट आणणारे आहेत माझी पुन्हा आपल्यामार्फत देशातील सर्वच राजकीय पक्षांना विशेष करून मी महाराष्ट्राचा अध्यक्ष असतो सर, महाराष्ट्रातील सर्व राजकीय पक्षांना विनंती करतो की या घटनेकडे राजकीयदृष्ट्या बघण्यापेक्षा या घटनेचा धिक्कार करणं एकसंघ भारत म्हणून आपण सामोरं जाणं हे आपल्या सर्वांचं राष्ट्रीय कर्तव्य आहे धन्यवाद थँक्यू